तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर गाईज, हे बघा, मी इथे टेबल आणून ठेव ठेवलेलं आहे, कारण की मित्रांनो, मला एक कंपाऊंड बनायचं आहे. म्हणजे माझं माझं थोडंसं कसं हे बनायचं आहे, थोडंसं रूम म्हणजेच. हे बघा, दोन्ही अँगलचा लेवल इतके, हे बघा वर आणि दोन्ही अँगल इतके असे एक इथे बा हे पसारा बाहेर काढून देणार मी इकडे आणि कंपाऊंड बांधणार आहे. तिथं पूर्ण माझं सामान राहणार आहे, ब्लॉगचं ब्लॉगचं आपली स्क्रिप्ट गिफ्ट. तर आज मी एक नाही का एक बॉक्स तयार केलेला आहे, म्हणजे तिथं स्क्रिप्ट लिहायच्या. तर पाहू शकता, हे बघा, त्यालाच जोडून दिलेलं आहे. हे बघा, हे बघा, स्क्रिप्ट बॉक्स, म्हणजे याच्यात ना नुसत्या स्क्रिप्ट राहील माझ्या. हे बघा, दाखवतो. आ- आज आज पुरते मी ठेवलेले आहे. बघा, हे बघा, कागद आहे, कागदपत्र आहे, <laughs> कागद आहे आपले स्क्रिप्टचे लिवेल. तरी काहीच तर तुम्हाला उद्या नाही काय पुरं कंपाऊंडचं पुरा ब्लॉग मिळेल आहे, पूर्ण मिळणार. सॉरी सॉरी, दोन तीन रोजात तो ब्लॉग पण येऊन जाईल. उद्या नुसते त्याचे काही सिनेमॅटिक शूट, म्हणजे त्याचे नुसते शूट काढीन मी. आणि परवा परवा नाही तर तेरवा, अजून दोन चार रोजांना तो ब्लॉग पूर्ण येऊन जाणार आहे. आणि तो ब्लॉग आहे, तो ब्लॉग राहील थोडासा लंबाच राहील, पूर्ण बघा तो ब्लॉग. तर काही तुम्हाला तो ब्लॉग नक्कीच आवडणार आणि आजचा पण आवडला I hope. तर अं, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करून जा. आणि ते आपण करणार आहेत बरं का, कंपाऊंड करणार आहे आपण इथे आणि आपलं तिथं आपलंच सामान राहणार आहे. आज एक कंपाऊंड केलेलं आहे तयार, म्हणजे सॉरी, एक हे केलेलं आहे स्क्रिप्ट बॉक्स. तर काही तुम्हाला तो येऊन जाईल चार पाच रोजात ब्लॉग, तर नक्कीच बघा त्याला. तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आजच्या, तर बाय.